नमस्कार मित्रांनो, मराठी स्टोरीटेल या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजची कथा आहे शाळेचे साहेब. शिक्षण खात्यातला एक शिपाई आमच्या शेजारी राहतो. तो आता निवृत्त झाला आहे. वय लक्षात घेऊन मी त्याला रामजी काका असं म्हणतो. हा रामजी काका निवृत्त झाला असला तरी कुणाची मुलं शाळेला घेऊन जा, कुणाचं रेशनिंग आणून दे, कुणाला दुधाच्या बाटल्या पोचव, असली काही कामं करून तो चार पैसे मिळवत असतो. अशाच काही कामाच्या निमित्तानं तो माझ्या घरी येऊ जाऊ लागला. अडीअडचणीला आम्हीही त्याला बोलवू लागलो. कधी घरात तांदूळ लागले, गहू लागला की फक्त त्याला सांगायचा अवकाश. संध्याकाळपर्यंत उत्तम माल घरी घेऊन पडलेला असायचा. कधी कुणाच्या चहाला फराळाला बोलावलं म्हणजे रामजी काका घरी हजर. सगळं अगदी कसं व्यवस्थित करायचा आणि तेही फारशी अपेक्षा न करता. जे देऊ त्यात खुश. आम्हालाही असा कुणी मनुष्य हवाच होता. थोड्या काळातच तो अगदी आमच्या घरचा झाला. एक दिवस दिवाळीत मी काही मंडळींना फराळाला बोलावलं होतं. त्यात एक शिक्षण खात्यातले सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक होते. रामजीला पाहिल्याबरोबर ते म्हणाले, हा इथं कसा? मी म्हटलं, आमच्याच बंगल्यातील आउट हाऊसमध्ये राहतो. काही काम पडलं तर येतो अगत्यानं. आपण ओळखता याला? ओळखता म्हणजे काय? असं म्हणून ते बोलले. अहो, आमची चांगलीच ओळख आहे. काय रामजी, ओळखलंस की नाही? लाजल्यासारखा आविर्भाव करून तो अदवीनं म्हणाला, वय साहेब, ओळखतो तर. मग आमच्या गोष्टी बिष्टी यांना कधी सांगतोस की नाही? यावर तो भलताच लाजला. दोनदा तीनदा मान हलवून तो बोलला, नाही नाही. मग ते म्हणाले, अहो हा रामजी अशा गोष्टी सांगतो की वा, नंबर 1चा गोष्टी वेल्हाळ. मी ADI असताना हा आमचा शिपाई होता. टूरला यालाच मी बरोबर घेऊन जात असे. कंटाळा आला की म्हणायचं, रामजी सांग एखादा किस्सा. आणि मग अशी एक एक गोष्ट खुलवून सांगायचा. वा वा, अरे हे साहेब लेखक आहेत, गोष्टी लिहितात, सांग त्यांना तुझ्या गोष्टी. रामजीबद्दल त्या दिवशी एक मला नवीनच माहिती मिळाली. मलाही उत्सुकता होती, पण अजून माझ्याबद्दलची त्याची भीड चेपली नव्हती. माझ्या घरच्या मंडळींशी तो जेवढ्या मोकळेपणानं बोलायचा तेवढा मोकळेपणा अजून आमच्यात नव्हता. मग मीच हळूहळू त्याच्याशी जरा मोकळेपणानं बोलू लागलो. त्याची भीड कमी झाली. कोणत्याही गोष्टीचा संकोच असा राहिला नाही. मग एका संध्याकाळी गच्चीवर बसल्या बसल्या जरा इकडच्या तिकडच्या गोष्टी केल्या आणि म्हणालो, रामजी काका, आज फार कंटाळा आला आहे, सांगा की एखादी गोष्ट.
आमच्या कसल्या गोष्टी, असं म्हणून त्यानं जरा आडेवेडे घेतले आणि थोडा आग्रह केल्यानंतर मग त्यानं बैठक मारली. आलकट पालकट घालून माझ्या शेजारीच बसला आणि कथनाला आरंभ केला. त्याचं काय साहेब, माझ्या काय राजा राणीच्या गोष्टी नवत बरं का. म्हणजे एक आटपाट नगर होतं आणि त्या नगरात एक राजा होता. त्याला दोन राण्या होत्या, एक आवडती एक नावडती, असं काय नाही बरं का. मी म्हटलं, मग छान आहे, त्या मी लहानपणी पुष्कळ ऐकलात, त्या नकोच आहेत मला. मग काही हरकत नाही, असं म्हणून त्यानं जरा मांडी हलवली आणि अजून थोडी प्रस्तावना करत बोलला, आमच्या आपल्या अनुभवाच्या गोष्टी हो. 35 वर्ष नोकरी केली, अनेक साहेब आलेत अनेक गेले, रग्गड फिरती बी झाली, माणसांचं लई नमुना बघितलं, अनुभव घेतलं, तेच गोष्टी म्हणून सांगतो बघा मी. त्याला पुष्टी देत मी म्हणालो, अहो ह्याच खऱ्या गोष्टी, त्या ऐकायला हव्यात, सांगा सांगा. मग दोन्ही मांड्यांच्या गुडघ्यावर आपले दोन्ही हात ठेवून माझ्याकडे बघत तो म्हणाला, परवा फराळाला आलेल्या त्या साहेबाचीच गोष्ट सांगू का? मी म्हटलं, सांग. एका तर मग, असं म्हणून त्याने आपले डोळे झाकले, मान खाली घालून 1-2 मिनिटं आठवल्यासारखं केलं आणि हे बघा असा एक खास सूर लावून त्यानं कथा सुरू केली. झाली असतील आता 20-25 साल बघा. तुमचे हे भस्मे साहेब ADI म्हणून आले. काय कांदिवलीचा कुठला कोर्स करून आलं होतं आणि लय हुब दांडग होतं बघा. त्यांच्या पहिल्या फिरतीची गोष्ट हाय बघा ही, असं म्हणून त्यानं माझ्याकडे बघितलं आणि हात पुढं करून अंगठा आणि जवळची बोट एकमेकाला लावून बाकीची बोटं पसरली. मी म्हटलं, त्यांच्या पहिल्या फिरतीची म्हणजे झकास असणार, सांगा. आता खेड्यापाड्याला साळं बघायला जायचं, मी त्यात मुरल्यालो. हे नवं नवर हो, म्हटलं बघू काय काय तरा करत्यात. 5 गावची एकदम फिरती काढली. नकाशा काढून बाण मारून ते मला दावायला लागलं. मी म्हटलं, अहो मला सगळं पाठ आहे, 10-10 जाऊन आलोय मी, तरी मला सगळा भूगोल शिकवलाच. हूं हूं म्हणून ऐकलं, काय करता, साहेब पडला. घेतलं ऐकून आणि निघालो बघा फिरतीला. गड्याचा प्लान काय, 10:30च्या हात आपण शाळेत जायचं आणि मास्तर कवा येत्यात हे बघायला घड्याळ लावायचं. भल्या सकाळची पहिली मोटार धरली, आम्ही जाऊन 9ला हजर. शाळेत जाऊन बसलो. तिथं कोण कुत्रं असणार हो. जरा वेळ गेला आणि मग एक चक्कर टाकून येतो म्हणून बाहेर पडलो. थेट हेडमास्तरच्या घराकडे आलो. किती केलं तर कोंबडी अंडी ते खाल्ल्याली. म्हटलं जाऊन इशारा द्यावा. माझं काम करून मी माघारी आलो. बरोबर शाळा भरायच्या टायमाला सगळं मास्तर हजर.
एक परगावचा होता, तेवढा जरा उशिरा आला. मी होतोच बाहेर. मी म्हटलं, हवा सोडा सायकलची आणि पंक्चर झाली म्हणून सांगा, साहेब आलंय साहेब. मी म्हटलं, शाब्बास, बरी युक्ती काढली. अहो काय करता तर मग, ह्यो बाबा एकदम शेराबिरा वाईट द्यायचा, त्याचं जन्माचं रेकॉर्ड खराब व्हायचं, घ्यायला नको का सांभाळून? मी म्हटलं, बरोबर आहे. बरं, आम्हाला खा प्यायला घातलेले लोक हो हे, असं म्हणून तो पुढं सांगू लागला. सायकल पंक्चर झाली म्हणून गडी ऐका ना, कुठं पंक्चर झाली, कशी झाली, चालायला किती वेळ लागला, अशा प्रश्नांची फैरत सुरू केली. हे भंबेरी उडवून दिली. मग सगळ्या वर्गात चक्कर झाली. चेची गणित घालायचा बघा, मास्तरासनी यायची नाही. सगळ्यांची मग तासपट्टी केली आणि 4च्या टायमाला पोरं बाहेर धाडून पटांगणात खेळ सुरू केलं. मी विचारलं, कसले खेळ? अहो ते काय कांदिवलीला जाऊन शिकून आलतं, नवं नवं खेळ काढायचं. पोरावर पोरं, पोरावर पोरं अशी उभी करून कसली सर्कस करायचं. पोरा पोरीचा नाच बी घ्यायचं. परकर घालून आलेल्या पोरीसनी लुगडी नेसून याला लावायचं आणि पोरासनी धोतर नेसवून कोळ्यांचा नाच घ्यायचं. एक एक तरास मनाचा. मीही हसून म्हणालो, मग मजा करत होते तर सर? मजा अशी का तशी, अहो लय की, असं म्हणून तो सांगू लागला. पोरं सगळी बाहेर पटांगणात आली. वाजवा म्हणाल हलगी. हलगी वाजू लागली आणि हे साहेब पुढं होऊन शिकवायला लागलं. एकाच्या खांद्यावर एक, एकाच्या खांद्यावर एक अशी पोरं उभी करायला लागलं. हलगी बी जोरात वाजायला लागली. फुरान चढलं हो. 4 मजली इमारतीगत पोरं उभी राहिलेली. आणि काय झालं कुणास दक्कल, वर्ण इमला ढासळावा तशी एकदम 3 पोरं कोलमडली की. मी म्हटलं, पोरं पडली? अहो पडली आणि कसलं, उभ्यानं ढासळली. बाप रे! अहो बाप रे आणि कसलं, आई ग झालं. कोण तोंडावर पडला, कोण ढुंगणावर आदळला, दैना दैना झाली. सगळे मास्तर पळून खेळायला लागले. पोरासनी तर कालवा उडीवला. आरडाओरडा आणि रडारड सुरू झाली. आणि हे साहेब विचारतात, दवाखाना कुठं आहे? आता हे साहेब येऊन असं पोरांचं हातपाय मोडणार हाय हे काय ठावं होतं होय गावाला? तेव्हा दवाखाना असल. खेड्यात दवाखाना कुठला हो? डॉक्टर असला तर दवाखाना, का नसला तरी बी. अहो साळा सगळी भांबावल्यागत झाली. एक दोघं बेसूद झालं हे नुसतं बघून हं. आणि गावकरी आलं बघा. कोण बाई ऊर बडवत येती तर कोण गळा काढत येतय. एक जण तर आली आणि तोंडावर हात घेतच उभी राहिली. अहो तिच्या पोराचा पाय मोडला होता. ते मोठ्यानं ओरडत होतं, सोसाय न ग.
मी म्हटलं, तर मोठा विचित्रच प्रसंग हा. विचित्र? अहो लई विचित्र, असा म्हणून तो सांगू लागला. बरं, हे अजून तरी गप बसल्यात का? जायबंदी पोराचा हातवड पायवड असं करायला लागलं आणि ती आणि मोठ्यानं वरडायला लागली. ह्यावर तरी बाबा गप बसल का नाही? छे राव, नाव नाही. वर आणि हात पाय मोडलेल्या पोरासनी म्हणतंय कसं? मी म्हटलं, कसं? उभा राहून दावा, हात वर करा, खाली करा, पाय आपटा. अहो काय आपटा? आधी कुणाचा हात मोडलेला, कुणाचा पाय मोडलेला, आणि काय वर करा आणि काय खाली करा आणि काय आपटा. भोवतीभर गावकरी जमा झालं होतं. त्यातला एक भादर पुढं आला आणि साहेबाची मुंडी धरून म्हणाला, काय सर्कस लावली आहे? पाय मोडल्याला बघून वर आणि त्याला पाय खाली आपटा म्हणता, म्हणजे तो चांगला मोडू द्या व्हय? अहो आपदा झाली आपदा. मग गाव कामगार पाटील आलं आलं ते तरबतर होऊनच. आल्या आला विचारलं, कुठं आहे तो साहेब? साहेबाची बोबडीच वळली. हात जोडून साहेब पुढे झाले आणि वर म्हणतोय कसा, हा खेळ आहे, खेळात अपघात घडतात, त्याला काय करायचं? हे ऐकून जे पाटील खवळले ते गरजले, कुणी सांगितला होता धंदा तुम्हाला ह्यो? गप शाळा तपासून जाता येत नव्हतं? आता आम्हाला बी तुमचा एक हात आणि पाय मोडूनच लावून देतो. अहो पाटलांची समजूत घालता घालता नाकी नऊ आले. काही केल्या पाटील ऐकायला तयारच होईना. एकानं तोड काढली. कुणीतरी म्हणाल, दंड बसवा की शे 500, तेवढं वसूल करा आणि द्या सोडून. छे राव, कशाचं जेवण आणि कशाचं काय. रातचं उपाशी झोपायची पाळी आली. हातापाया पडून कसं तरी मिटवलं आणि भल्या सकाळी उठून दुसऱ्या गावाला निघालो. मी विचारलो, म्हणजे सही सलामत सोडलं म्हणता? ते कुठलं हो, असं म्हणून तो बोलला. हेडमास्तर मधी पडलं. काय औषध पाण्याचा खर्च येईल तो देतो म्हणालं आणि अण्णा बाबा म्हणून कसं तरी मिटवणं झालं. भागवा भागवी करून आम्ही निघालो. भल्या सकाळीच तोंडाला तोंड दिसायच्या आतच जाऊन गाडीची वाट बघत सडकला उभं राहिलो. मी साहेबाला म्हटलं, आता झालं एवढं रग्गड झालं, त्या गावात आता असं काय करू नका. त्यावर मला म्हणालं, सगळीकडं तसं होतं काय? अपघात काय रोजच घडत नसतो. आता काय बोलायचं? मी हात जोडून म्हणालो, अहो येळ काय सांगून येत नसती. एकदा असं घडलं ह्याला कानाला खडा लावा. कशाचा खडा? असं म्हणून तो माझ्याकडं बघत राहिला आणि मी विचारलं, दुसऱ्या गावाला आणि काय केलं? काय केलं असं मलाच विचारून तो म्हणाला, अहो लई की तरा. म्हणजे तिथं आणि काय पराक्रम केला? आता ऐका की, असं म्हणून तो बोलू लागला.
गेलो का दुसऱ्या शाळेला. ही शाळा मोठी होती. सातवी पतूर वर्ग होतं, पोरी बी होत्या. मी हातापाया पडून साहेबाला म्हटलं होतं, इथं काय तो खेळ मांडू नका. दुपारचं 4 वाजलं आणि काढली बाबा हितनं बी पोरं बाहेर. मी म्हटलं, साहेब काय करता हे? ते मला म्हणालं, घाबरू नको, हिथं नाच शिकवितो. मी म्हटलं, नाच? व्हय, ते कोळ्याचं हो. हात मागं पुढं करून वल्लव बाबा वल्लव ते काय म्हणायचं आणि अंग हलवत पाय मागं मोहरं टाकायचं खुळ्यागत आपलं. आणि हिथं गंमत काय झाली काय? अहो लई की मजा. परकरातल्या मोठ्या मोठ्या पोरीसनी चांगली चांगली लुगडी नेसून नटून थटून या म्हणलं. फुलं असली तर गजरा सुधीक घाला आणि पावडर फिवडर लावून झकास सजून या म्हणून पोरीसनी घराकडं पिटायला. आणि साहेब सांगायची गोष्ट म्हणजे त्यांच्या आयासनी आली की हो शंका. आणि आणि काय, एकीला 4-5 जणी मिळून चांगला खल केला आणि पोरीसनी घेऊन त्यांच्या आया आल्या की शाळेवर. एक दोघींचा बाबी आला, म्हणाल, कोण साहेब तो दावा? मी पुढं झुकून बसलो आणि नकळत बोललो, बाप रे, म्हणजे भलताच प्रसंग गुदरला म्हणायचा. अहो लही भलता, एका तर खरं, असं म्हणून तो सांगू लागला. आया नुसत्या आल्या नव्हत्या, हातात लाटणी बी होती. एक जण तर म्हणाली, कोण त्यो दाव मला, त्याची चांगली 4 पदरी चपातीच करते. काय झालं काय झालं म्हणून साहेब पुढं आले आणि एक पोरगी हात वर करून म्हणाली, ह्योच बघा त्यो. त्याचबरोबर तिची आई पुढं झाली आणि हातातलं लाटणं नाचवत म्हणाली, का र बाबा, कोण तू? चांगलं लुगडं नेसून ये असं आमच्या लेकीला सांगितलंस. लगेच दुसरी पुढं होऊन म्हणाली, आणि गजरा बिजरा घालून ये आणि गजरा फिजरा घालून ये म्हणतोस, कशा पायी र, काय बेत होता तुझा? मी नाच शिकवणार होतो असं साहेब म्हणाले. त्याबरोबर एक जण उसळली, लांबनच लाटणं फेकून म्हणाली, नाच शिकवाय आम्ही शाळेत घातलंय काय र, आम्ही काय डोंबाऱ्याचं हाय? मग एक पालक पुढं होऊन म्हणाला, काय ह्यो मास्तर, काय तमाशा ह्यो, कोण साहेब, काय नाच, काय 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 भानगड काय ही, शाळेत कसला नाच काढलास? एक जण मोर होऊन म्हणाली, चांगली गचांडी धरून इचारा की उचळ्याला, बघा कसं हाय ढांगुळ मामा, गजरा घालून ये, पावडर लावून ये म्हणतोय, त्यासनी आईबा आहेत का नाही विचारायला? अशी फजिती झाली बघा, त्यांच्या तावडीतनं सुटणं मुश्किल होतं. मी विचारलं, मग कशी सुटका झाली? अखेर शेवटी मास्तर मधी पडलं. त्यांनी समजावून सांगितलं आणि कशी बशी सुटका झाली. काय तरी आपलं वचावचा खाऊन आम्ही झोपलो. मी म्हटलं, बरं मग? आणि बघा काय तरी 10चा टाइम असल, गाव सगळं सामसूम झालं आणि दोघं तिघं गडी हातात काट्या घेऊन आलं की शाळेवर. काट्या आपटतच हं का? मी म्हटलं, साहेब कोणतरी आलं. एवढ्यात दारावर धडका सुरू झाल्या. आणि आता आणि काय, आमची पातळ व्हायची वेळ आली होती राव. मी साहेबाला बाकाखाली ढकलला, वर सतरंजी टाकली आणि झोपेतनं जागा झाल्यासारखा आव आणत खिडकीकडे गेलो. म्हटलं, कोण आहे?
वर जवाब आला, दार उघडा. गावातल्या काय पोरी साळत आणल्यात व्हय? लुगडी ते नेसून बोलवलेत म्हण. कोण साहेब आलाय त्यो? मी म्हटलं, आलता पर तो गेला के, सांचच गेला बघा. एक जण म्हणाला, तो गेला आणि तू कोण? आली की माझ्यावर संक्रांत. मी म्हटलं, मला वळखली नाही? अहो एकत्र चहा घेतलाय की आपण बसून. एक जण बोलला, देसाई मास्तरांचा मेहुणा काय? मी लगेच हो म्हणालो. व्हय, त्यांच्या तावडीत गावातच होतो पर सुटलो बघा. ते गेल्यावर साहेब विचारतोय, कोण आलत? मी म्हटलं, गप बसा की आता, यम आलता यम. अहो तालमीतली पोरं आलती काट्या बिट्या घेऊन. तिकडं त्या गावात जे हातपाय मोडायचं राहिलं होतं ते हिथं मोडलं असतं बघा. मग भल्या सकाळीच आम्ही निघालो. मी विचारलं, कुठं? तिसऱ्या गावाला? व्हय. आता तिकडे काय? एकाकी असं म्हणून तो सांगू लागला. आम्ही निघालो की भल्या सकाळी. चालतच 4 मैल पुढं गेलो आणि दुसऱ्या गावात जाऊन गाडीची वाट बघत राहिलो. ते का? अहो पुन्हा काही गडबड नको असं म्हणून तो पुढं सांगू लागला. आम्ही राहिलो का उभा. मी साहेबाला म्हटलं, आता हे नाचबीज तिथं काय काढू नका, झालं एवढं हे रग्गड झालं. त्यावर साहेब म्हणतोय कसा, लोक अडाणी, त्यासनी अक्कल नाही. मी चांगला नाच शिकवणार होतो मशालीचा. मी म्हटलं साहेबाला, बरं झालं शिकवला नाहीसा. लुगडं पिगडं आणि कुणाचं पेटलं असतं म्हणजे नाही ती कलागत आली असती. आग लागली म्हणून तुम्ही आणि जाऊन लुगड्याला हात घालणार, लोक त्याचा आणि अर्थ निराळा लावणार. काय लावला असता का नाही? असा प्रश्न करून तो थांबला आणि मी म्हणालो, थांबू नका, पुढं सांगा तिसऱ्या गावात काय झालं? तो गावात जायच्या अगोदरच झालं. म्हणजे? एका तर खरं. असं म्हणून त्यानं जरा आपल्या मांडीवर तबला वाजवल्यागत केला आणि कथा सुरू केली. साहेब सगळं सांगून मी त्यासनी विनंती केली हां, पर स्वभाव कसा बघा, काय तरी बिलामत अंगावर घ्यायची त्यासनी सवयच बघा. गाडीतनं उतरलो, मी पुढं झालो. ही आपली साहेबी टोपी बिपी अडकवून झपाझपा माझ्या मागणं या लागलं. एवढ्यात काय झालं? मी म्हटलं काय? रस्त्यातच एक नवरा आपल्या बायकोला बेजान हाणत होता, झिंज्या धरून चोपत होता. आता ह्यांनी गप बसावं का नाही? गप साळकडे जायचं सोडून ते एकदम म्हणालं, ठैरो. माझ्या अंगावर काटाच आला. तरी मी त्यासनी आवरतोय बरं का. मलाच म्हणालं चुप, आणि फडाफडा इंग्रजीत लागलं बोलायला. गेलं की त्याच्या अंगावर धावून. त्या बाईच्या दंडाला धरून बाजूला केली आणि म्हणालं, चलो चलो चावडी पर. तो बाबा बी साहेबाला बघून घाबरला. हिंदी इंग्रजीत गार झालं की हो लोक. धिंड चावडीवर आणली. पाटील बी घाबरलं. त्यासनी बी साहेब हिंदीत इंग्रजीत बोलला, ए क्या है, गाव है क्या क्या है?
कोई पाटील हाय क्या नाही? वाटेल ते तोंडाला येईन ते बोललं. पाटलांनी तर कोंबडीचीच तयारी सुरू केली. त्यासनी वाटलं कोण हाफिसर हाय आणि कोण नाही. त्या बाईला विचारलं, तुझी इच्छा काय? ती म्हणाली, मला नांदायचं नाही, मला माहेरला जाऊ द्या. साहेब बोललं, जाओ अब्बी के अब्बी. आणि गेली की हो ती निघून. सगळ्या देखत दाल्याला चार शिव्या घालून आणि हातावर हात घासून चांगला सराप देऊन निघून गेली. मग मग तुम रानटी आदमी है, तुम जंगली है, तुम हैवान है, असं काय बाय बोललं. इकडं माझ्या पोटात गोळाच उठल्याला. पर मी तरी काय बोलणार हो. हे सगळं झालं आणि मग मला म्हणालं, चल आता साळवर. आम्ही आलो की हो साळवर. तवर मागणं आला बघा लोंढा माणसांचा. तो नवरा म्हणाला, ह्याच्या आईला ह्यो साळचा साहेब आहे वय, ह्याला दाखवता आता इंगा. मी म्हटलं, पुढं? आता काय सांगायचं साहेब, साळेत येऊन लोकांनी धुतला की हो चांगला याला. हाणला? आता काय सांगायचं, असं म्हणून तो बोलला, अहो असा का तसा, आम्ही मधी पडलो तर आमची काही हाडं काशीला जाऊन पुन्हा माघारी आली. हे ढग उठलं म्हणजे अजून माझं अंग दुखतंय की हो. मी जायबंदी, सगळं मास्तर जायबंदी, आणि साहेब तर विचारूच नका. त्यांचा एक पाय 6 महिनं असावर टांगला होता आणि वाळूच्या पिशव्या त्याला डागदरांनी बांधल्या होत्या. मी म्हटलं, इतकं मारलं? त्यावर तो म्हणाला, अहो बाईचा प्रश्न आहे तो, नुसता ह्यावर तो मिटला नाही. मग साहेब दवाखान्यात होतं तवरच त्यासनी समन्स आलं. काय म्हणून? तो हसून म्हणाला, नांदत्या बाईला काढून नेली म्हणून नवऱ्यानं पोलिसात तक्रार केली ही हो. मी उत्सुक होऊन विचारलं, पुढं काय झालं? ते काय ठावं नाही. त्यावर त्यांची आणि माझी गाठ परवाच पडली. त्यांची बदलीच झाली की हो लांब कुठंतरी. पर एक सांगतो, पत्ता काढत माझ्याकडे लोक आलत. कशाला? हाताला धरून बाई पळून नेली म्हणून साक्ष दे, तुला 500 रुपये देतो म्हणत होतो. आपण काय हरामाचा पैसा घेतला नाही. बरं केलं, पण पुढं काय झालं हे कळलं नाही होय. तो म्हणाला, त्या दिवशी माझ्या बी मनात होतं, पर कसं विचारणार, आता तुम्हीच कवा तरी त्याचं काय झालं हे विचारा आणि मला सांगा. असं म्हणून त्यानं किस्सा संपवला आणि तो माझ्या मनात सुरू झाला. मित्रांनो, शंकर पाटील यांची ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.